नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. खरीप आणि रब्बी हंगामात पिकांच्या नुकसानीच्या तक्रारी विमा कंपनीकडे आल्या होत्या, मात्र त्या फेटाळण्यात आल्याने शेतकरी आर्थिक कोंडीत सापडला होता. पण लोकमतने याबाबत वृत्तमालिका प्रकाशित करताच शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे वीस कोटी रुपये मंजूर करून लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, परभणी जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेमध्ये गतवर्षी बत्तीस टक्के पावसाची तूट व खंड स्वरूपाच्या पावसाने खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसला होता. त्यामुळे विमा भरलेल्या सहा लाख एकवीस हजार आठशे तेवीस शेतकऱ्यांना मोबदला मिळणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. उलट विमा कंपनीकडे प्राप्त झालेल्या एक लाख त्र्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट तक्रारीपैकी या कंपनीने केवळ एक लाख दोन हजार सातशे त्र्याऐंशी तक्रारी ग्राह्य धरून त्यांना मोबदला देण्याचे मान्य केले होते. परंतु यामध्ये विमा कंपनीने ग्राह्य धरलेल्या तक्रारींपैकी पन्नास हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांनाच तीस कोटी पंचावन्न लाख अकरा हजार आठशे अठ्ठावन्न रुपयाचा निधी वाटप केला होता व उर्वरित एकावन्न हजार नऊशे तेवीस शेतकऱ्यांना मदत देण्यास टाळाटाळ सुरू केली होती. त्याचबरोबर रब्बी हंगामातील अकरा हजार शेतकऱ्यांना मदत देण्याचे कोणतेही पाऊल उचलण्यात येत नव्हते. त्यामुळे जवळपास एकवीस हजार शेतकरी एकसष्ट हजार शेतकरी मदतीपासून वंचित होते. मात्र शेतकरी मित्रांनो, आज या तक्रारी निकाली काढण्यात आल्या असून याबद्दल एकशे वीस कोटी रुपये शहाण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार आहेत. अकरा हजार शेतकऱ्यांना मिळणार सतरा पॉईंट एकवीस कोटी. रब्बी हंगामात जिल्ह्यातील सव्वीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे पिकाचे नुकसान झाले म्हणून तक्रारी केल्या. त्यापैकी कंपनीने बारा हजार नऊशे सात तक्रारी ग्राह्य धरून तेरा हजार सातशे एकाहत्तर तक्रारी रद्द केल्या आहेत. विशेष म्हणजे या ग्राह्य धरलेल्या तक्रारदारांनाही मोबदला देण्यास कंपनी टाळाटाळ करत होती. जिल्हा प्रशासनाने खरीप हंगामापाठोपाठ रब्बी हंगामातही तक्रारी केलेल्या अकरा हजार शेतकऱ्यांना सतरा कोटी एकवीस लाख रुपये देण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, विमा कंपनीने हे पैसे देण्यास मान्य करून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास शहाण्णव हजार शेतकऱ्यांना आता खरीप आणि रब्बी मिळून एकशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा वितरित केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून पाच ते सात मे दरम्यान पीक विमा कंपनीच्या मनमानी कारभाराबद्दल अनेक शेतकऱ्यांनी निदर्शने केली होती. त्यानंतर जिल्हा प्रशासन व कृषी विभाग व विमा कंपनी प्रतिनिधी समन्वय बैठक पार पाडून शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे वीस कोटी एकवीस लाख रुपये मंजूर करून ते तात्काळ प्रभावाने शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यास सुरुवात केली आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर पीक विम्याचे पैसे मिळत असल्याने या पैशाचा उपयोग बी बियाणे खरेदी करण्यासाठी होणार असल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.